संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे 11 ऑगस्ट रोजी सकाळी श्री संत सोनाजी महाराज यांच्या मंदिरातून महादेवाची महाआरती करून महाकाल ग्रुपतर्फे कावड यात्रेस सुरुवात झाली. यामध्ये गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी कावड यात्रेचा आनंद घेतला. यामध्ये श्री महाकाल ग्रुपचे अध्यक्ष गजानन शिरोडकार व उपाध्यक्ष श्याम बोरपी यांच्या नेतृत्वात कावड यात्रेचे नियोजन करण्यात आले. श्री महाकाल ग्रुपचे कावड यात्रेचे हे दुसरे वर्ष असून अतिशय सुंदर नियोजन यावर्षी करण्यात आले आहे. यात्रेमध्ये श्रीराम प्रभू, कृष्ण भगवान यांचा अद्भुत देखावा पाहावयास मिळाला. या देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. सर्वांनी जय महाकाल, हर हर महादेवच्या जयघोषात ही यात्रा गावातून प्रदक्षिणा घालून पूर्णा नदीवर जाण्यासाठी निघाली. येताना वानखेड येथे मुक्काम असून दुसऱ्या दिवशी सोनाळा येथे कावड यात्रा मार्गस्थ होईल. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.